मला एक कमेंट आली होती की ताई कैरीचं लोणचं दाखवा ना. चला तर मग आज कैऱ्या आता कैरीचं लोणचं बनवूया. मी त्यासाठी तीस कैऱ्या घेतल्या, साधारण दोन अडीच अडीच तीन किलो असतील. त्या मस्तपैकी रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. त्यानंतर त्या स्वच्छ पुसून कोरड्या केल्या. त्यानंतर त्याचे छोटे छोटे फोडी केल्यात. फोडी करून मग त्याच्यात दोनशे ग्रॅम हळद टाकली, त्याच्यात अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे आणि हे सर्व चांगल्यापैकी एकत्र करून घ्यायचं आहे. मस्तपैकी एकजीव झालं पाहिजे असं करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी सगळे एकत्र झालेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याला दोन तीन तास आपण मुरत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर त्याला दोन प्रकारचे मी ते लोणचं बनवणार आहे, घरगुती मसाले मसाल्याचं आणि रामबंधू लोणचं मसाल्याचं. घरगुती मसाल्यामध्ये मी धने, जिरे, बडीशोप, लाल मिरची पावडर, लवंग, मिरे, थोडासा गूळ आणि मेथीदाणे आणि परत मोहरीची डाळ हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. हे मसाले सर्व मस्तपैकी खमंग असे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे, थोडे भाजून घ्यायचे. आणि नंतर जेवढे आपल्याला मिक्सरमध्ये काढायचे तेवढे मी पूर्ण एकत्र करून भाजत आहेत. बाकीची मोहरीची डाळ आणि जे मेथीदाणे ते मी वेगळे भाजणार आहे. ते बघा, मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर लालसर नाही करायचे, थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर मोहरीची डाळ देखील जास्त नाही भाजायची, थोडीशी मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायची. जास्त लाल त्याचा कलर नाही बदलून द्यायचा, मस्तपैकी खमंग अशी भाजून घ्यायची. त्यानंतर प्लेटमध्ये स्वच्छ अशी काढून घ्यायची. कोरड्या सर्व कोरड्या वस्तू वापरायच्या. त्यानंतर मी सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे. दोन प्रकारचं करणार आहे, त्यामुळे अर्धा किलो मी एका कढईमध्ये आणि अर्धा किलो एका कढईमध्ये दोन जागेवर डिवाईड करून छानपैकी उकळी येऊन दिली आहे. त्याला नंतर थंड केलं. तो जे मसाले मिक्सरमध्ये काढायचे होते ते थोडेसे आबडधोबड काढलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही कैऱ्या दोन तीन तासामुळे कशा मुर मुरलेले आहेत. त्याला छानपैकी असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. एका ताईची कमेंट आलेली होती मला की ताई तुम्ही कैरीचं लोणचं दाखवा. त्या ताईचा फरमाईश आहे आणि त्या ताई मला म्हटल्या होत्या की ताई तुम्ही कमेंटला रिप्लाय देत नाही. मी सांगते त्या ताईंना, ताई तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय दिलेला आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचला का नाही ते नाही सांगू शकत. तुम्हाला कैरीचं लोणचं पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा नंबर मेन्शन करा, मग मी तुम्हाला सांगेल. दोन प्रकारचे लोणचे बनवायचे आहेत. तर तो अर्धा मसाला जो घरगुती मसाला होता तो मी एका कढईमध्ये तेल थंड केल्याच्या नंतरच टाकायचा आहे. तो त्याच्यात टाकलेला आहे, तो मस्तपैकी एकजीव करायचा आहे. नंतर जो रामबंधू लोणचे मसाला होता तो एका कढईमध्ये टाकलेला आहे. थोडीशी साधारण एक कैरी एक किलोच्या वरती होती, त्यामुळे मी त्याच्यात थोडीशी मोहरीची डाळ आणि थोडीशी मिरची पावडर घरगुती परत टाकलेली आहे. सर्व मसाले असे कोमट तेलामध्ये टाकायचे. हे बघू शकता दोन जागेवरती मी कैरी डिवाईड केलेली आहे. दोन्ही मसाले दोन लोणच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर अगोदर जे लोणचं टाकले घरगुती मसाल्याचं ते मी टाकलेलं आहे. तो एकजीव करून घ्यायचा आहे लोणचं, असं सगळे मसाला त्याला लागला पाहिजे असा.
छानपैकी. बघू शकता कसं त्याला तेल आणि हे कसं मसाला पूर्ण लागलेला आहे. आणि दुसरा जो आहे ना रामबंधू लोणचं मसाला, तो एका पातेल्यात टाकलेला आहे, तो देखील एकजीव करून घ्यायचा आहे. दोन प्रकारचे लोणचे असल्यामुळे घरगुती मसाल्याचं त्या लोणच्याची चव वेगळी लागते आणि हे रामबंधू लोणचं मसाला याची चव वेगळी लागते. दोन प्रकारचे लोणचे केल्यामुळे दोन्ही प्रकारच्या लोणच्याची चव आपल्याला घेऊ शकतो आपण. दोन्ही पण लोणचे एकजीव झालेले आहेत. आता एक जे आहे ते एका भरणीमध्ये मी भरत आहे. ते सर्व मसाला एका भरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. बघू शकता एका भरणीमध्ये भरला आहे मस्तपैकी. आणि दुसरी जी आहे ना, मी एक केळी घेतलेली, केळी स्वच्छ धुवून उन्हात दिवसभर वाळवून नंतर थोडीशी जाळावरती गरम करून घेतली आणि नंतरच त्याच्यामध्ये लोणचं भरत आहे, कारण की तो लोणचं टिकलं पाहिजे, टिकलं पाहिजे. जेव्हा आपण जेवढं कोरडे हात वगैरे ओले लावणार नाही तेवढं लोणचं वर्ष दोन वर्ष आपलं टिकू शकतं. हे बघा, रात्रभर आता याला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी खोलून बघायचं आहे. बघू शकता कसं असं मस्तपैकी लोणचं मुरलेलं आहे. ह्या लोणच्याला आठ दिवस तरी कमीत कमी सकाळ संध्याकाळ हलवत राहावं लागतं, कारण त्याच्यावर बुरशी येऊ नये म्हणून त्याला हलवणं गरजेचं आता असतं, जोपर्यंत ते मुरत नाही तोपर्यंत. बघू शकता कसं लोणचं छानपैकी झालेलं आहे. दोन प्रकारे बनवलेलं लोणचं कसं वाटलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक शेअर करा. बघू शकता किती छान लोणचं आहे. कशी वाटली लोणच्याची रेसिपी? आणि त्या ताईला पाहिजे असेल तर ताई जवळ कुठे राहत असेल तर मी तुम्हाला नक्की पाठवून देईल लोणचं. तुम्ही ना कमेंट बॉक्समध्ये मला नंबर पाठवा किंवा मला कॉल करा, मी तुम्हाला नक्की पाठवेल. जवळ राहत असतील तर पाठवून देईन मी, लांब राहत असेल तर नाही सांगू सांगू शकत.